नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व बांधवांना हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा राहणार आहे. बघा, विधवा पेन्शन योजनेतील बहिणी असतील, त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेतील बांधव असतील किंवा मग संजय गांधी निराधार योजनेमधील बांधव असतील, दिव्यांग योजनेमधील बांधव असतील, सर्वांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा. बघा, सर्वांनाच या व्हिडिओसाठी एवढा हा व्हिडिओ असा महत्त्वाचा आहे की सर्वच ज्या योजनेमधील दिव्यांग असतील ते दिव्यांग बांधव आता त्यांना तुम्हाला माहीतच असेल की सरकारनं त्यांना UDID card आपल्या DBT पोर्टलवर ॲक्टिव्ह करण्याचं सांगितलेलं होतं. तुम्हाला माहीतच असेल की ऑक्टोबरचा जो हप्ता म्हणजेच की जे अनुदान त्यांना आलेलं होतं दिव्यांग बांधवांना ते 2500 रुपयांचं आलेलं होतं. सरकारनं 2500 रुपयाची अनुदान वाढ त्यांना केलेली असल्यामुळे या महिन्याचे जे पैसे आहेत त्यांना 2500 रुपये आलेले होते, परंतु ते काही जणांनाच मिळाले आहेत. खूप सारे जण असे आहेत की ज्यांना अजूनही 2500 मिळालेच नाही, त्यांना फक्त 1500 रुपयेच मिळाले. ते दिव्यांग असल्यावरही त्यांना फक्त 1500 रुपयेच मिळालेले आहेत. आता हे पैसे उरलेले 1000 रुपये त्यांना कधी मिळतील आणि सरकार यावर काय उपाययोजना करत आहे याबद्दलची माहिती संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की संजय गांधी निराधार योजनेमधील तत्सम दिव्यांग बांधव जे असतील त्यांना आता दिव्यांग जी योजना आहे त्या योजनेमध्ये कन्वर्ट करण्याचं काम चालू आहे. आता हे काम युद्धस्तरावर म्हणता येणार नाही, कारण की एकदम कछुआछाप गतीनं, थंड गतीनं चालू आहे. आणि ते कसं काय मी सांगणार आहे, तर बघा, 2500 रुपयाचं अनुदान ऑक्टोबर महिन्याचं आलेलं आहे, परंतु त्यामध्ये खूप साऱ्या दिव्यांग बांधवांना फक्त 1500 रुपयेच मिळाले. आता त्यांना असा प्रश्न पडला आहे की आम्हाला 1500च का मिळाले बाबा, 2500 का नाही मिळाले? तर तुम्ही बघा, संजय गांधी निराधार योजनेमधील विविध योजना आहेत, त्या योजनेमधून तुम्ही लाभ घेत आहेत आणि आता तुम्हाला दिव्यांग योजनेमधील लाभ घेण्यासाठी तुम्हाला त्या योजनेमधील जे कागदपत्र असतात, जसे की UDID card आहे, दिव्यांग प्रमाणपत्र आहे, हे तुम्हाला आता तहसील कार्यालयावर घेऊन जाऊन तिथं तुम्हाला द्यायचे आहेत आणि तिथं तुमच्या DBT पोर्टलवर ते ॲक्टिव्ह करायचे आहेत. आता अशा सूचना व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सर्व जिल्हाधिकारी, त्याचबरोबर तहसील कार्यालय, त्याचबरोबर इतरही जे पदाधिकारी आहेत या योजनेसंबंधीचे सामाजिक न्याय विभागाच्या सर्व काही जे पदाधिकारी असतील, अधिकारी असतील, त्यांच्या समवेत व्हिडिओ कॉन्फरन्स झाली होती मागच्या 15 दिवसाअगोदरच. आणि त्यामध्ये सांगण्यात आलं होतं की जे काही दिव्यांग बांधव असतील, जे इतर योजनेमधून लाभ घेत आहेत, त्यांच्या सर्व आणि ज्यांना फक्त 1500 रुपये आलेले आहेत त्यांना त्यांचे सर्व UDID card आणि त्यांचे दिव्यांग प्रमाणपत्र हे जे आहेत आणि तत्सम जे कागदपत्र आहेत ते आपल्या तहसील कार्यालयावर आपल्या जे पोर्टल आहे त्या पोर्टलवर तुम्ही अपलोड करा आणि त्यांची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवा, म्हणजे आम्ही त्यांना उरलेले जे 1000 रुपये आहेत ते त्यांना आम्ही देऊ. आता हे 1000 रुपये देण्याचं त्यांनी दिवाळी अगोदर ठरवलेलं होतं, परंतु तो आकडा जो स्पेसिफिक आकडा पाहिजे त्यांना तो त्यांच्यापर्यंत पोहोचलेला नाही आहे. म्हणजेच की सर्वच दिव्यांगांनी हा जो कागदपत्र आहेत हे तहसील कार्यालयापर्यंत नेलेले नाही आणि नेलेले असलेही तरी एक घोळ आणखीन तिथं झालेला आहे की तहसील कार्यालयामध्ये दिव्यांगांचं जे पोर्टल असते जिथं की त्यांची माहिती अपडेट होते ते त्यावेळेस ॲक्टिव्हच नव्हतं आणि म्हणून ही माहिती पूर्णपणे त्यांच्या सरकारपर्यंत पोहोचली नसल्यानं आता हे जे 1000 रुपये आहेत हे त्यांच्या खात्यामध्ये आलेले नाही आहेत. तर आता पुढे हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये येतील का, आता हा प्रश्नचिन्ह उभा झालेला आहे. आता बघा, काही महिन्या अगोदरच खूप साऱ्या जे निराधार बांधव आहेत त्यांचे 5-6 महिन्याचे, कुणाचे 4 महिन्याचे असे थकीत अनुदान बाकी आहे. ते अनुदानसुद्धा सरकारनं अजून दिलेलं नाही. आम्ही देणार देणार म्हणत आहे, परंतु अनुदान त्यांना मिळालेलं नाही आहे. परंतु आता हे जे 1000 रुपये बाकी आहेत हे आता 1000 रुपये येणाऱ्या महिन्याच्या जे निधी आहे, जो अनुदान आहे त्या अनुदानासोबत जोडून येणार का, किंवा मग हे सुद्धा असेच थकीत राहणार, असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. आता सरकार आपली फसवणूक करते काय असं सुद्धा खूप जणांना असं वाटत आहे. परंतु आता यावर उपाययोजना चालू आहेत, परंतु सरकारनं लवकरात लवकर हे जे बाकी राहिलेले दिव्यांग बांधवांचे 1000 रुपये आहेत हे त्यांच्या खात्यामध्ये टाकावे असं मला वाटतं. तर बघा, या अगोदरसुद्धा सरकारनं सांगितलेलं होतं की आम्ही दिवाळी अगोदरच दिव्यांग बांधवांचे जे उरलेले 1000 रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये टाकणार आहोत. तर त्यांची DBT प्रणालीवर त्यांचं UDID card असेल किंवा दिव्यांग प्रमाणपत्र असेल हे अपडेट करा, म्हणजे की जे दुसऱ्या योजनेमधून लाभ घेत आहेत त्यांना आहे 2500 रुपयाचा फायदा मिळणार असं त्यांनी सांगितलेलं होतं. परंतु त्यांचं जे पोर्टल आहे त्या पोर्टलमध्ये दिव्यांग बांधवांसंबंधीची जी वेबसाईट आहे, जे दिव्यांगांचं जे ऑप्शन आहे ते ऑप्शनच तिथं दिसत नव्हतं. खूप साऱ्या तहसील कार्यालयामध्ये असे हे जे फॉर्म आहेत तिथं जर दिव्यांग बांधव गेले तरीही त्यांचे फॉर्मसुद्धा घेतलेले नाही, त्यांचे जे कागदपत्र आहे ते सुद्धा घेतलेले नाही, कारण की त्यांच्याकडे ऑप्शनच उपलब्ध नव्हतं. तर अशा प्रकारे आता सरकारनं हे क्लिअर केलं पाहिजे आणि त्यांचं जे दुसऱ्या योजनेतून जे लाभ घेत आहेत दिव्यांग बांधव त्यांना आता हे जे UDID card आहे, त्याचबरोबर त्यांचं जे दिव्यांग प्रमाणपत्र आहे आणि इतर कागदपत्र आहे हे लवकरात लवकर अपलोड करण्यासाठीचं जे ऑप्शन आहे ते त्यांनी द्यायला पाहिजे. आणि लवकरात लवकर या महिन्यात जर त्यांचे हे 1000 रुपये नाही आले तर मग पुढच्या महिन्यात येणाऱ्या हप्त्यासोबतच त्यांचे हे 1000 रुपयेसुद्धा त्यांच्या खात्यामध्ये टाकायला पाहिजे. म्हणजेच की 2500 रुपये हे आणि 1000 रुपये हे असे 3500 रुपये त्यांच्या खात्यामध्ये सरकारनं टाकायला पाहिजे. तर असं मला तरी वाटते आणि सर्व दिव्यांग बांधवांनासुद्धा वाटत असेल. तर बघा, आता याकडे सरकारकडे आपलं सर्वांचं लक्ष राहिलेलं आहे. जसं काही सूचना येतील किंवा काही शासकीय निर्णय येतील तर आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणारच आहोत. तर आता सध्या तरी तुम्हाला वाटच बघावी लागणार आहे, कारण की आता 1000 रुपये हे अजूनही खूप जणांच्या खात्यात आलेले नाही आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.